नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आहे 29 जुलै 2025. आज मंगळवार, नागपंचमी. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपल्याला मानव तसेच मानवतेवर सृष्टीकडे प्रेमाने पाहायचे शिकवते. आपल्या संस्कृतीने पशुपक्षी, वृक्ष, वनस्पती सर्वांशी आत्मीयतेने संबंध जोडण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्या येथे गाईची पूजा होते, त्याचप्रमाणे कोकिळा व्रतसुद्धा केले जाते, कोकिळेचे दर्शन घेतले जाते. त्याचप्रमाणे बैल पोळ्याला बैलांचे पूजन केले जाते, वटसावित्रीला वडाच्या झाडाची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे नागपंचमीच्या दिवशी नागांची पूजा केली जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागपंचमीची पूजा कशी करावी, त्याचप्रमाणे पूजेच्या उपचाराच्या वेळी कुठला मंत्र पठण करावा, सोबतच पूजा मांडणी कशी करावी, नैवेद्य कुठला दाखवावा याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी, स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागपंचमीची पूजा मांडणी करणार आहोत. तर त्यासाठी सर्वात आधी मी इथे त्या ठिकाणी पूजा मांडणी करणार आहे ते जागा स्वच्छ पुसून घेतलेली आहे. त्यानंतर त्यावरती स्वास्तिक काढून घेतलेले आहे. नंतर त्यावरती एक पाट ठेवून घेतलेला आहे. आपल्याकडे जर पाट नसेल तर आपण चौरंग ठेवला तरी चालेल. त्यानंतर एक लाल वस्त्र मी घेतलेला आहे. लाल वस्त्र पाटावरती अंथरून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण कुठलीही सेवा करत असताना सर्वात आधी दिवा प्रज्वलित करून दिव्याचे पूजन करून करत असतो. तर मी इथे एक छोटा चौरंग घेतलेला आहे, त्यावरती एक छोटी वाटी ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये तांदूळ टाकून त्यामध्ये हळदी कुंकू वाहून घेतलेला आहे आणि नंतर त्यावरती दिवा लावून घेतलेला आहे. दिवा आपण तसाच ठेवायचा नसतो, त्याखाली आपण आसन ठेवायचं, म्हणून दिव्याखाली तांदूळ ठेवून घेतलेले आहे. दिवाला पुष्प अर्पण करायचं आहे. त्यानंतर प्रथम गणपती बाप्पांचे स्मरण करायचे आहे. गणपती बाप्पांची पूजा आपल्याला करायची आहे. तर मी इथे एक जोड वेलीची पाने घेतलेली आहे. त्यानंतर त्यावरती एक गणपती स्वरूप सुपारी ठेवून घेतलेली आहे. त्या सुपारीला सुद्धा आपल्याला प्रथम शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने आणि नंतर परत एकदा शुद्ध जलाने स्नान घालायचे आहे आणि त्यानंतर ही सुपारी गणपती स्वरूप आपल्याला पूजन करायची आहे. नागवेलीच्या पानावरती सुपारी ठेवून घेतलेली आहे. त्यानंतर गणपती बाप्पांचे अक्षदा, हळदी कुंकू हे वाहून पूजन केलेले आहे. त्यानंतर एक फूलसुद्धा गणपती बाप्पांना अर्पण केलेले आहे.
त्यानंतर या दिवशी आपल्याला या फोटोची पूजा करायची असते. हा फोटो आपण जिवत्यांची पूजा करताना सुद्धा वापरतो. आपल्यापैकी ज्या महिला जिवत्यांची पूजा करत असाल तर त्यांनी हा फोटो महिन्यातल्या पहिल्या शुक्रवारीच लावलेला असेल. ज्या जिवत्यांची पूजा करत नसतील तर त्यांनी हा फोटो आज लावायचा आहे, आज याची पूजा करायची आहे. तर या फोटोला आपण एका भिंतीवरती लावू शकतो किंवा मग आपण फ्रेम करून सुद्धा आणू शकतो. तर मी अशा प्रकारे इथे भिंतीवरती हा फोटो लावून घेतलेला आहे. सोबतच बऱ्याच ठिकाणी नागदेवता हे तांदळाने काढल्या जातात, पण आमच्याकडे अशा प्रकारे कुंकवाने एका पेपरवरती नागदेवता काढले जातात. तर मी एक कोरा पेपर हा भिंतीवरती फोटोच्या बाजूलाच लावून घेतलेला आहे आणि त्यावरती कुंकवाने 5 नागदेवता काढून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला फोटोची सुद्धा पूजा करायची आहे आणि जे आपण नागदेवता काढलेले असेल तर त्यांची सुद्धा पूजा करायची आहे. तुम्ही तांदळाने काढले असतील तर त्यांची करायची आहे किंवा मग अशा प्रकारे तुम्ही भिंतीवरती काढत असाल तर अशा प्रकारे कुंकवाने काढलेल्या नागदेवतांचे आपल्याला पूजन करायचे आहे. तर मी इथे कुंकवाने नागदेवता काढून घेतलेले आहे. त्यानंतर या दिवशी आपल्याला आघाड्याचा आणि दुर्वांचा हारसुद्धा या फोटोला घालायचा असतो. नागपंचमीच्या दिवशी या जिवत्यांच्या फोटोला आघाड्याचा आणि दुर्वांचा हार घालणे हे अतिशय शुभ मानले जाते. त्यामुळे आवर्जून हा हार तुम्ही या फोटोला घालायचा आहे. त्यानंतर सोबतच कापसाचे वस्त्रसुद्धा आपल्याला या फोटोला अर्पण करायचे आहेत. तर आता सर्वात आधी फोटोवरती जेवढे देवी देवता आहेत त्या सर्वांना हळदी, कुंकू आणि गंध लावून घेणार आहे. जे पुरुष देवता आहे त्यांना अष्टगंध लावून घेणार आहे आणि जे स्त्री देवता आहे त्यांना हळदी आणि कुंकू लावून घेणार आहे. सोबतच अक्षदासुद्धा आपल्याला अर्पण करायच्या आहेत. तर आता फोटोची पूजा करून झाल्यानंतर जे नागदेवता मी कुंकवाने पेपरवरती काढलेले होते त्यांचीसुद्धा पूजा करणार आहे. त्यांना गंध, फूल, अक्षदा हे अर्पण करणार आहे. त्यानंतर आपल्याला आजच्या दिवशी नागदेवतांची कहाणीसुद्धा वाचायची असते, तर ती आपण नक्की ऐकावी किंवा मग पठण करावी. आपल्या भारतीय संस्कृतीत नागाची पूजा अनेक प्रकारे केली जाते. शिवशंकर आपल्या गळ्यात नाग धारण करत असतात. भगवान विष्णू शेषनागाच्या शय्येवर पहुडलेले असतात व गणपतीच्या कमरेस बंध म्हणून नागच असतो. नागाची उत्पत्ती कथा आपण पुढील प्रमाणे थोडक्यात जाणून घेऊया. कथा अशी आहे. पौराणिक कथेनुसार नाग हे काश्यप व कद्रू यांचे पुत्र होते. यातील अष्टनाग प्रसिद्ध आहेत. अनंत, वासुकी, पद्म, महापद्म, तक्षक, कर्कोटक, शंख, कुलिक म्हणजेच कालिया ते प्रजेला त्रास देऊ लागले. म्हणून ब्रह्मदेवाने त्यांना शाप दिला की तुम्ही तुमच्या सावत्र भावाकडून म्हणजेच गरुडाकडून मारले जाल व जनमेजयाचे सर्पसत्रात तुमचा नाश होईल. या भागातील अनंत, वासुकी हे मानवाला अनुकूल व तक्षक, कर्कोटक, कालिया हे देव मानवाचे कट्टर वैरी या दोन्ही प्रकारच्या नागांची पूजा होते. कृतज्ञतेपोटी उपकारांची व भीतीपोटी विघातकांची. नागपूजेबरोबर नागांची व्रते होतात. यमुनेच्या डोहात कालिया नावाचा महाविषारी सर्पनाग होता. त्याच्या साध्या फुत्काराने सुद्धा सर्व काही भस्मसात होई. भगवान श्रीकृष्ण यांनी कालिया नागाला मारले व गोकुळातील लोकांचे रक्षण केले. तो दिवस म्हणजेच श्रावण शुद्ध पंचमी म्हणजेच नागपंचमीचा होता. तेव्हापासूनच लोक नागाची पूजा करून त्यास लाह्या, दूध हे देत असतात. या दिवशी नागदेवतेबरोबर श्रीकृष्णांची सुद्धा पूजा करतात. या दिवशी अंगणात रांगोळीच्या ठिपक्यांचा नाग काढतात. पाटावर चंदनाने 5 फण्यांचा नाग काढतात व नवनागांची नावे घेऊन यथासांग पूजा करतात. या दिवशी चुलीवर तवा ठेवू नये. त्यासोबतच विळीने काहीही चिरू नये. श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला नागांची पूजा केली जाते, म्हणून त्याला नागपंचमी असे म्हणतात. या दिवशी उकडीचे पदार्थ सुद्धा केले जातात व त्यांचा नैवेद्य हा दाखवला जातो. अशा प्रकारे नागपंचमीची पूजा मांडणी माझी करून झालेली आहे. तर यानंतर आता नैवेद्य दाखवून घेणार आहे. तर मी इथे दूध आणि लाह्यांचा नैवेद्य दाखवणार आहे, कारण आजच्या या दिवशी दूध आणि लाह्यांचाच नैवेद्य नागदेवतांना दाखवला जातो. सोबतच आपण जो नैवेद्यासाठी स्वयंपाक केलेला असेल तर तो सुद्धा आपल्याला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. तर मी इथे आमच्याकडे अशा प्रकारे 5 वेण्या सोबतच 5 नारळ, 5 लिंबू आणि गुळाचं पाणी घालून अशा प्रकारे शंकरपाळे तयार केले जातात. सोबतच 5 करंज्यासुद्धा केल्या जातात. तर अशा प्रकारचा हा नैवेद्यसुद्धा मी केलेला आहे आणि आपला जो पुरी भाजीचा नैवेद्य असतो तो सुद्धा मी केलेला आहे. तर हे नैवेद्य आता देवांना दाखवून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. सोबतच समोर एक सुंदरशी रांगोळीसुद्धा काढायची आहे. तर मी इथे जी घरीच तयार केलेली होती बॉर्डर रांगोळी, तर ती इथे पाटासमोर ठेवून अशा प्रकारे ठेवून घेणार आहे. बघू शकता, दिसायला सुद्धा अतिशय सुंदर आणि छान अशी आपली रांगोळी दिसते. तर ही रांगोळी आपण चौरंगाभोवती किंवा आपल्या उंबरठ्याच्या बाहेर सुद्धा सजवून अशा प्रकारे ठेवू शकतो. दिसायला अगदी छान आणि सुंदर अशी ही रांगोळी दिसते. आता यानंतर इथे फुलवाती लावून घेणार आहे आणि आरती करून घेणार आहे. तर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही नागदेवतेची पूजा करत असताना आपण एक मंत्र म्हणायचा असतो. तर तो मंत्र असा, अनंतादी नागेभ्यो नमः असा हा मंत्र आहे. या मंत्राचे पठण आपण पूजेच्या उपचाराच्या वेळी करायचे आहे. तर आता मी इथे धूप दीपसुद्धा नागदेवतांना दाखवून घेणार आहे. त्यानंतर आता आरती करून घेणार आहे आणि आरती करून झाल्यानंतर नागपंचमीची कथासुद्धा पठण करणार आहे. आता आरती करून झालेली आहे. त्यानंतर कापूर लावून घेऊन आपण सर्वीकडं घरामध्ये आरती फिरवून घ्यायची आहे. सर्वीकडं धूप दीप आपल्या घरामध्ये दाखवायचा आहे. आपल्या घरातील चारही कोपऱ्यांना आपल्याला धूप दाखवून घ्यायचा आहे. तर आता आपण नागपंचमीची कहाणी पठण करणार आहोत, ती पुढीलप्रमाणे. कहाणी नागपंचमीची. एका नागोबा देवा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाला 5-7 सुना होत्या. चातुर्मासात श्रावण मास आला. नागपंचमीचा दिवस आहे. कोणी आपल्या आजोळी, कोणी पंजोळी, कोणी माहेरी अशा सर्व सुना गेल्या आहेत. सर्वात धाकटी सून होती, तिच्या माहेरचं कोणीच नव्हतं. तेव्हा ती जरा खिन्न झाली व मनात माझा सर्व संबंधी नागोबा देव आहे असं समजून नागोबा देव मला माहेरहून न्यायला येईल असं म्हणू लागली. इतक्यात काय झालं, शेष भगवानास तिची करुणा आली. त्यानं ब्राह्मणाचा वेश घेतला व त्या मुलीला नेण्याकरिता आला. ब्राह्मण विचारात पडला, हा इतके दिवस कुठं लपून राहिला व आत्ताच कुठून आला? पुढं त्यानं मुलीला विचारलं. तिनंही हाच माझा मामा असं सांगितलं. ब्राह्मणानं तिची रवानगी केली. त्या वेशधारी मामानं वारुळात नेलं. खरी हकीकत तिला सांगितली आणि फणीवर बसवून आपल्या बायका मुलांना ताकीद दिली की हिला कोणी चावू नका. एके दिवशी नागाची नागीण बाळंत होऊ लागली. तेव्हा तिला हातात दिवा धरायला सांगितला. पुढं ती व्याली. तिचं पिलं वळवळ करू लागली. ही मुलगी भिवून गेली. हातातला दिवा खाली पडला. शेपटं भाजली. नागिन रागावली. सर्व हकीकत नवऱ्याला सांगितली. तो म्हणाला, तिला लवकरच सासरी पोचवू. पुढं ती पूर्ववत आनंदात वागू लागली. एके दिवशी मुलीला अपार संपत्ती दिली. आपण मनुष्यदेह धारण करून तिला सासरी पावती केली. नागाची पोर मोठी झाली. आपल्या आईपाशी चौकशी केली. आमची शेपटं कशानं तुटली? तिनं मुलीची गोष्ट सांगितली. त्यांना फार राग आला. हिचा सूड घ्यावा म्हणून ते तिच्या घरी आले. तो नागपंचमीचा दिवस. हिनं आपली पुष्कळ वेळ भावांची वाट पाहिली. ते येत नाहीत म्हणून पाटावर व भिंतीवर नागाची चित्र काढली. त्यांची पूजा केली. जवळ लाह्या, दूध वगैरे ठेवलं. उकडीचा नैवेद्य दाखवला. हा सर्व प्रकार नागांची पिल्लं पाहत आहेत. सरतेशेवटी तिनं देवांची प्रार्थना केली. जय नागोबा देवा, जिथं माझे भाऊ लांडोबा पुंडोबा असतील तिथं खुशाल असोत असं म्हणून नमस्कार केला. इकडे सर्व प्रकार ह्यांनी पाहून मनातील सर्व राग घालविला. मनात हिच्याविषयी दया आली.
पुढं त्या दिवशी तिथं वस्ती केली. दूध पाणी ठेवतात त्यात पहाटेच एक नवरत्नांचा हार ठेवून निघून गेले. दुसऱ्या दिवशी हार उचलून गळ्यात घातला तर जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर अशा प्रकारची ही आजची साधी सोपी पूजा मांडणी होती. सोबतच नागपंचमीची कथासुद्धा आपण ऐकली. सोबतच पूजेदरम्यान कुठल्या मंत्राचे आपण पठण करायचे आहे हे सुद्धा आपण बघितले. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.